सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
ही जागांचा तिढा जो आहे तो सुटणार आहे का?
नाही, हा नाही, अमरावती म्हणजे इतर आता बऱ्याचशा जागा तर अशा असतात का त्या त्यांना मिळतच असतात, म्हणजे काँग्रेसच्या काँग्रेसला, शिवसेना शिवसेनेला आणि राष्ट्रवादी राष्ट्रवादी. परंतु त्या व्यतिरिक्त काही जागा अशा असतात का ज्याच्यावर कधी दोघं जण किंवा किंवा तिन्ही पार्टी क्लेम करतायत, काही मित्रपक्षाकरता आम्हाला विचार करावा लागतोय. तर ह्या सगळ्या सगळ्या याच्यामध्ये ती चर्चा उद्या होणार आहे. यामध्ये काही तिढा असं नाही आहे किंवा मतांतर नाही, परंतु जास्तीत जास्त खासदार आपले निवडून यावे त्याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत.
शरद पवार जेव्हा अमरावतीमध्ये आले तेव्हा त्यांनी बच्चू कडूंची भेट घेतली होती. बच्चू कडू महाविकास आघाडीमध्ये येतील अशी चर्चा आहे. बच्चू कडू महाविकास आघाडीत आले तर स्वागत करा.
नाही, असं आहे की आम्हाला आमच्या विचाराबरोबर जो येतोय, जो लोकशाहीला मानतोय, राज्यघटनेला मानतो, तो प्रत्येकजण आमचा आहे असं आम्ही समजतो. कारण खरी लढाई ही लोकशाही आणि राज्यघटना वाचवण्याची आहे.
राजन साळवींच्या घरी काल रात्री ACBची धाड पडली आणि दुसरीकडे आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांना देखील अटक करण्यात आलेली आहे.
याच्यात आता नाविन्य काय राहिलेलं आहे? असं आहे की ज्याचं आवाज दाबता येईल तेवढा दाबायचा, प्रचंड प्रेशर, दबावाचं तंत्र वापरायचं, हे भारतीय जनता पक्षाच्या राजनीतीचा भाग झालेला आहे. आणि हे जनतेला समजलेलं आहे की हे सर्व ज्या संस्था स्वायत्त आहे त्यांचा उपयोग राजकारणाकरता करतायत, त्याचा हा भाग आहे.
Thank you.